इकडं पडेगावचे, काय नाव तुमचं?
चिंतामण आव्हाळे.
आव्हाळे सर आलेले आहे. त्यांची मुलगी आहे. काय मुलीचं शिक्षण?
मुलगी BSc झालेली आहे आणि आता कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी चालू आहे.
बरं बरं. आणि कुठं आहे म्हणजे राहायला तुम्ही?
राहायला मीरानगर, पडेगाव, संभाजीनगरला आहे.
संभाजीनगर. गाव कोणतं प्रॉपर तुमचं?
मूळ गाव आमचं कन्नडमध्ये रामपूरवाडी आहे.
रामपूरवाडी.
कन्नड तालुका.
बरं बरं. काय अपेक्षा स्थळाच्या बाबतीत?
सहसा तिला तिच्या हिशोबानं इथं सहसा औरंगाबाद परिसरात जर मुलगा असला आणि तिचे एकमेकाला समजून घेणारे असला तरी चालेल असं.
हं. बरं बरं. तुम्ही कुठं होते सर्व्हिसला?
मी आर्मीमध्ये होतो. मी 30 वर्ष करून घरी आलेलो आहे. आता सध्या रिटायर आहे, घरीच आहे.
हं. हे कन्नड तालुक्यातील हे आव्हाळे सर आहे. यांची मुलगी सुंदर आहे आणि सध्या ती स्पर्धा परीक्षेची तयारी तिची चालू आहे. बऱ्याच वेळेस तिची प्री प्री परीक्षा पण पास झालेली, मेनपर्यंत गेलेली आहे.
प्री निघाली,
एका हां
कोर्टाची झाली, कोर्टाची झाली ती एक वेळ.
कोर्टाची परीक्षा पण तिनं दिलेली आहे. अशा अनेक परीक्षा तिच्या देणे घे चालू आहे. तर ज्यांना असं गव्हर्मेंट जॉब करणारी किंवा जिला गव्हर्मेंट जॉब करायची इच्छा आहे, परीक्षा देणारी, UPSC, MPSC करणारी मुलगी पाहिजे, त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. 9403414087. तसे तुमचा नंबर देऊ का?
हां.
हां, म्हणजे डायरेक्ट संपर्क होऊ शकतो.
हां, देतो.
हां, तर मुलीच्या वडिलाचा नंबर आहे, सांगा, तुम्हीच सांगा.
922734454.
परत एकदा सांगा, कडक आवाजात सांगा.
9822734454.
सरळ साधे माणसं आहे. चांगलं कुटुंब आहे. मी त्यांच्या घरी बऱ्याच वेळेस गेलेलो आहे. मुलगीसुद्धा दिसायला छान आहे, संस्कारी आहे, घर परिवाराला धरून चालणारी आहे. तिला सासू सासरे फॅमिली चालते ना?
हां, नाही.
का एकटाच नवरा पाहिजे ना?
नाही, चालतं चालतं चालते मग.
हां, चालतं ना? कारण आजकाल मुलीला कसं कोणीच नको, परिवार पाहिजे ना.
नाही नाही, परिवार पाहिजे पाहिजे. हा, पाहिजे.
हां, आईचं म्हणणं आहे परिवार पाहिजे, कारण परिवार असला तर भरून घर वाटतं आणि त्या परिवारामध्ये सगळ्याला ती आनंदच देईल अशी मला खात्री आहे. तर ज्यांना असं एकत्रित कुटुंब चालतं, भाऊ, समजा आई वडील, फक्त शहरात राहणारा असावं, कारण ती शहरातच त्यांचं आयुष्य गेलेलं आहे.
बस एकदा हा.
त्यामुळं छत्रपती संभाजीनगरला जर स्थायिक असेल तर उत्तमच. जास्त पेट्रोल पाणी वडिलाला लागणार नाही. हां, येणे जाण्याला.
मुलगा जर बाहेर गावी असला तरी चालेल, आई वडील त्यांचं स्थायिक इथं पाहिजे.
आईवडील इथं पाहिजे, मुलगा मुलगी बाहेर असले तरी चालेल.
नाही, मुलगा बी समजा सध्या स्थितीत बाहेर जरी असला तरी चालू शकतो.
चालतं, चालतं. समजा बाहेर ना पुणा मुंबई नोकरीला असला, गव्हर्मेंट जॉबला असेल चालेल. प्रथम प्राधान्य त्यांचं गव्हर्मेंट सर्व्हिसवालाच पाहिजे. जर गव्हर्मेंटचा नसेल किंवा चांगला एखादा इंजिनियर असेल किंवा चांगला जॉब प्रोफाईल असेल किंवा चांगला व्यावसायिक जरी असेल, वेल सेटल फॅमिली असेल तर तसंही त्यांना चालतो. आमचे ऑफिस सिद्धार्थ गार्डनजवळ प्रोफेशनल कुरिअरच्या वरती कार्तिकी हॉटेल शेजारी आहे. सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ऑफिस चालू असतं. ऑफिसला येऊन भेटा किंवा वरती नंबर दिलेलाच आहे, मुलीच्या वडिलाचा पण आहे, माझा आहे, संपर्क केला तरी चालतो.